आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण बाहेर लय लाड आहे, असंच काहीतरी गाणं आहे. तर ते आता गाणं आम्ही आमच्या आप्पावरती एक रील शूट करणार आहे. तर आप्पाला बनवणार आहे आम्ही जॅकी चॅन, नाही नाही मायकल जॅक्सन नाही, रॅपर बनवणार आहे. तर चला आप्पाचा आपण लुक चेंज करूया. इकडे या आप्पा, इथे इथे इथं.
हां.
ओके, आता आप्पाला आम्ही फिरवतो आणि आप्पाचा लुक चेंज करतो. ओके, फिरा इकडं. शक्ती शक्ती शक्तिमान बघायचा, लहानपणी शक्तिमान बघायचा. हे खात वर करा.
हां.
हा हा, फिरा फिरा फिरा. हे असा काय शक्तिमान उलटा उडाला.
मग कसा?
शक्तिमान असा उडतो.
असा.
अहो ह्यो हात काय तुमच्या हातात बारामती द्यावा गाड्या. हा, इथं हात.
पडली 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 पडली, बाबू पडला.
अवघ माझं बाबू, अवघ माझं बाबू आता फिरतोय.
आपण बघायच्या नादात बाबू पडला.
आता माझं बाबू फिरतोय. बरं फिरा आपण कसं तरी फिरा, चला फिरा बोल. मला हे अंगठ्या बिंगठ्या घालायच्या आता मस्त पैकी. आपा थांबा थांबा, आधी चार घालून ठेवूया.
ठीक आहे, ठीक आहे.
आता हे आपाला एक मस्त पैकी ड्रेस जंकी पंकी दे.
त्या
ऐक आपाला लुंगी आहे सागर, हे कर मारी कर, लुंगी टाक गळ्यात, चैनी टाक, चैनी काढ, लुंगी चैनी आणि हे आपा जा पलीकडे जा, पॅन्ट बिंट काढून लुंगी
पॅन्ट अशी वर खोलतो की.
काढा ना, काढा, काय अडचण आहे का तुम्हाला? पॅन्ट काढा. तिकडं कॅमेरा समोर कुठं काढता पॅन्ट? जावा ना तिकडं, चार पाच खोल्या.
नाही, कसं करायचं माहिती का? आपण नुसतं इथं उभं करायचं.
आपाला असं उभा करायचा.
आपण नुसतं असं उभं राहणार, तुम्ही मागून आपकड क्रेडिटचं कार्ड, क्रेडिटचं कार्ड, पैसे बिसे तुम्ही असं करत गाणी म्हणत मागून पुढून इकडं तिकडं जात आहे.
हा, तू शूटिंग
हा,
असं घ्यायचं.
नाही, त्याचं टेन्शन आलं, मी रील आधीच बनवून ठेवली, तुम्ही काय आहे.
धर, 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 धर.
ते
अंगठीला भीती पिवड्या ह्या.
त्यामुळं पेन आण.
ते इथं होते की.
ए कृष्णा, आलं पिन.
तसल्या मम्मीच्या मामी अय मम्मीच्या साडीचे पेन आण तसल्या.
तिथं होते टाकलेले मी काल बघ.
नाही.
जब जब
चे गोल्डची चेन येते ते दोन तरी घ्यायला.
येऊ बघू.
मला मस्त पैकी या काय तुझ्या आप्पाने घातलं होतं काय? आपा बघू.
अहो.
बरा आहे आपला एक डोळा, एक डोळा बरा आहे.
ए गाडीमध्ये माझं ते सेटवेट आहे का? सेटवेट बिटवेट बघ.
पिवळे कशी बघत बसले टक लावून आपणला.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडं क्रेडिटचं कार्ड आहे.
तीच क्रेडिटचं कार्ड घ्या आणि तेच दाखवा.
आप्पाला आयफोन बिफोन दे असं कानाला लावायला.
तुमच्यावाला द्या आता मागं द्या.
आप्पा लय भारी.
एका चष्म्याने हा.
काय पॅन कार्ड पण दिसतंय.
इथे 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 ते पॅन कार्ड काढा नाही का?
उलटी पडली.
मी काय म्हणायचं नाही ना.
नुसतं उभं राहायचं तुम्ही.
काय नाही सांगतो तुम्हाला.
हा.
आपणला बघा की काय केलंय. जावा की पुढे जाऊन बोला की त्यांना.
आजीचा हिरो आहे, आजीचा हिरो आहे.
आ?
वडा आहे का वडा?
आजी सगळ्या म्हणता आजीचा हिरो आहे.
हे झाले की चालू.
तिकडं पिऊ रडती बघा आणि तिकडे बघती कसं ह्यांनी सांगतात. आ त्यांना पण घेतलंय ह्याच्यात.
आई.
आपण शूटिंग करायचंय आता.
हा, आप्पाचा घरात लय लाड आहे.
होय सर.
का नाही?
ऍक्शन.
बरं वर आली. कुठल्या साईड येणार?
हम्म.
आता आता हि- इथं इथं हात ठेवायचा आईच्या.
हम्म, हम्म.
हं? इथं या आहे माझ्या जागेवर. हा हा हा, ओके.
इकडे. हम्म.
हा, आता आपाच्या डोळ्यात बघ. आपा आईकडे बघ. आपा आपा इकडे बघा. हा, चला.
हे म्हणून काय पण सांगायला लागले पोरग करायला.
ओम मंगलम मंगलम कमवान म्हणला. ओम ओम मंगलम मंगलम.
मंगले मांगले.
हो, मंगला मंगला म्हणायचं का?
नाही, मंगला नाही, तुमच्या बहिणीचं नाव आहे मंगला.
अयो.
हा, रेडी. हा, आईकडे बघा.
अ, हे ठेवतोय.
पोरगी पण हसती.
रेडी. मग मारा तसं.
त्याला काय होतं?
रेडी रेडी टेक.
काय
हा.
हा, हे देते याकडे.
ते मारायचं नाही नीट.
हा.
तिथं जाऊन उभा राहा पलीकडं.
ओके, तर असा उभा राहा तर ये इथं.
हा, धर. हा,
हा, राहा असंच उभा.
वर घे जरा हात.
रेडी. असं करा.
बस की.
ते बसलाय की.
फक्त टेका, नाही तर खुर्ची मोडतील.
सांगतोय की.
हा, Take take.
बस.
दादा, तू कराय सांग. दादा, तू कराय सांग.
ती लाईट एकदम पलीकडून लाव.
हा, चला घ्या लवकर, माझा मीटिंग चालू झालाय.
वर.
हा, टेक टेक.
त्याला
वाईड लेन्स असं असं नुसतं. रेडी.
थांब बाबू, बाबू थांब.
हे बराबर गाणे शिकते.
तिकडे थांब.
ते हा, पाडा पाडा खाली पाडा.
हा चल टेक.
पाय पडन.
रेडी.
हा ए तू सगळा दिसतोय तात्या.
ही एकदम इकडल्या साईडने.
असं एक दिसलं पाहिजे की दिसलं नाही.
हम्म हा रेडी टेक टेक.
जी चल की मीटर चालू झाला गाडीचा.
कर का
हा, रेडी का?
हा हा ती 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 चालू झाली. हा रेडी टेक घे
बर.
दाब की
का
जा के.
हा, ऍक्शन. देतो भलती.
आले नाही.
हा नाही take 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 one more take.
बापू, लाईट लाईट दूरच गेला की सगळा.
असं चल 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 चल
आप्पाचा विषय
हा, ठीक आहे
चल चल टेक टेक आहे टेक टेक टेक.
नाही. मी इथून चालू करतो बरं का.
फक्त ॲटिट्यूड घे.
ही टाक इकडल्या साईडने, ही इकडल्या साईडने टाक.
पप्पा, मी इथून चालू करू का?
कुठनं र?
इथून चालू करतो पप्पा. मी पप्पा पप्पा मी इथून चालू करतो.
आणि एकदम हे
हा, सर सर जा करण जा पळ
करण जा.
हा?
करण पळ कर.
कर का?
भरती मला नशेची गरज नाही, आप्पा ट्रिप देतो भरती. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
तर आमचं शूटिंग झालंय बघा गाण्याचं, घरातलं जे करत होते, रील्स बनवत होतं. तर आता गेले त्यांनी गाडी आणायला. आता मी पिऊला आणि कृष्णाला घेऊन चालले फिरायला बाहेर. है का नाही कृष्णा? पिवड्यासारखं बाहेरच लागतं. लयच भारी चालताय काकांना तुम्ही, हात माग बांधूनच पिवड्या थांबतो.
काका बांबला नेऊ नका काका. मग म्हटलंय मला एकच थांबायचंय.
चला आता इकडून जाऊ आपण. दुर्गा बाय. ले लेकर सोबत नेले, रस्त्याने धिंगा नाही ती घालतात, त्याच्यामुळं कृष्णाला आणि ओमन लावला आम्ही घरी आणि दादूला आणि पिहूला घेऊन चाललोय.
आताच तर आणि ओम
<laughs> यांना चुकून आलेलं परत आले. कुठं आला तुम्ही? येडा फेडा झालात काय?
शूटिंग
चला.
शॉर्टकट आहे. नाही ते मी पण येईन ना तिकडे.
तर बघा ह्याच्यासाठी मी पोरं नको आणायला म्हणत होते, तरी चुकून ती आलीच. अशी पुढं पुढं जाते पळतले. तर पिवड्याला आता आम्ही दिली झाडाची फुलं तोडून. हे नाही काय केलं आजीने?
पराठे. मला काय माहिती, पराठा.
पराठे नाही, धपाटी केल्यात. पिवडी बी खाती धपाटी.
चपाती.
तर आता इकडे धपाटी बनवतात. आ ते आज कस काय धपाटी बनवली?
अगं आज सकृपा आहे, मग सकृपाचा आज घागऱ्या धपाटे बाया करते त्या. तुम्हाला सारख्या पूर्ण काय माहिती सण सुदन काय असतं, नागपंचमी काय, उपास काय, स सकृपा सकृपा काय.
अहो पण मी उपवास धरला होता की अहो.
पण अगं पंचमी झाल्या दुसऱ्या दिवशी सकृपा असतो, सकृपा घालवायला जाते ती आपल्या गावाकडे जाते जात घालवायला.
हा हा.
मग आज घागऱ्या धपाटे करते ती. मग मला आता आपण करावं घागऱ्या धपाटे म्हणून धपाटे करते. ठीक आहे, धपाटे खायला करते.
अहो याच्यात काय काय टाकलं आता पिठात?
त्याच्यात टाकली हिरवी मिरची, जिरी, लसूण, कोथमीर, पुन्हा मीठ, हळद आणि ती मळलं या.
आणि आता धपाटी करतात.
आणि करते ते हा, ती धपाट करते आता.
आले होय वा, आत्यांनी धपाटी बनवल्यात खायला.
होय, दुपारचं बनवायचं असतं जेवायच्या टायमाला.
हा. <laughs> काय हवं बनवलेत की. चला.
माझं पिल्लू.